कवठेमहांकाळमधील रस्ता करून देण्याच्या मागणीसाठी आमरण उपोषण. कवठेमहांकाळ नगरपंचायत हद्दीमधील पंचायत समितीपासून ते PVP कॉलेजमार्गे महांकाली सहकारी साखर कारखान्याकडे जाणारा पूर्वीचा जुना लांडगेवाडी रस्ता काही जणांनी जाणीवपूर्वक बंद केलेला आहे. तो खुला करून द्यावा व हा रस्ता मुदतीत सुरू करावा या मागणीसाठी संदीप चंद्रकांत कांबळे यांनी कवठेमहांकाळ तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलेले आहे. संदीप कांबळे यांच्या उपोषणाचा आज चौथा दिवस आहे, परंतु अद्याप प्रशासनाने या उपोषणकर्त्याची दखल घेतलेली नाही. कवठेमहांकाळ नगरपंचायतीचे अधिकारी या प्रकरणातून हात झटकण्याचा प्रयत्न करीत आहेत, असा आरोप उपोषणकर्ते कांबळे यांनी केला आहे. याबाबत उपोषण करणारे संदीप कांबळे म्हणाले, कवठेमहांकाळ नगरपंचायत हद्दीमध्ये पंचायत समितीसमोरून PVP college मार्गे महांकाली सहकारी साखर कारखान्याकडे जाण्यासाठी पूर्वीचा जुना लांडगेवाडी रस्ता सर्वे क्रमांक 530चा गट नंबर व इतर गटातून जाणारा रस्ता शासकीय दप्तरी व भूमी अभिलेख कार्यालयाकडे रितसर नोंद आहे. या रस्त्याला विद्यानगर परिसरातील 10 ते 11 रस्ते जोडले गेलेले आहेत. या रस्त्याने अनेक शाळेचे विद्यार्थी व प्रवासी ग्रामस्थ प्रवास करीत असतात. हा मुख्य रस्ता काही ठिकाणी लोकांनी जाणीवपूर्वक बंद केलेला आहे. शासकीय रस्ता असल्याने कोणालाही अडवता येत नाही. असे असताना देखील काही लोकांनी जाणीवपूर्वक त्रास देण्याचा प्रयत्न करीत आहेत. हा रस्ता बंद असल्याने नागरिकांची गैरसोय होत आहे. प्रशासनाने तातडीने रस्ता खुला करून सुरू करावा, अन्यथा उपोषण मागे घेतले जाणार नाही, असा इशारा संदीप कांबळे यांनी दिलेला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.